महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तीन जानेवारी दोन हजार पंचवीस एक महिला बकऱ्या चारण्यासाठी शेतात गेली, पण ती घरी परत आलीच नाही. तिच्या कुटुंबियांनी तिचा शोध सुरू केला. यावेळी ती एका शेतात रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडली होती. गावकऱ्यांनी ती जिवंत आहे का हे तपासून पाहिलं, पण दुर्दैवानं तिचा मृत्यू झाला होता. तिच्यावर झालेला हल्ला इतका भीषण होता की तिचा त्यात मृत्यू झाला होता. या घटनेमुळे संपूर्ण वाशिम जिल्हा हादरला होता. एक महिला शेळी चारण्यासाठी शेतात जाते आणि तिची अशा प्रकारे निर्घृणपणे हत्या करण्यात येते. या वस्तुस्थितीमुळे अख्खं गाव हादरून जातं. अनेकांकडून महिला आणि मुलींच्या सुरक्षेवर प्रश्न उपस्थित केला जातो. या घटनेचा पोलिसांनी सखोल तपास केला आणि अखेर महिलेची हत्या करणाऱ्या दोन नराधमांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील खेरडा जिरापुरे शेत शिवारात एका पस्तीस वर्षीय विवाहित महिलेचा मृतदेह आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली होती. मृत महिलेचं नाव सोनाली कोडापे असं होतं. ती खेरडा गावची रहिवासी होती. सोनाली बकऱ्या चारण्यासाठी शिवारात गेली होती, मात्र ती बराच वेळ घरी न परतल्यानं तिच्या कुटुंबियांनी शोध घेतला असता तिचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात सापडला. घटनेची माहिती मिळताच कारंजा शहर पोलीस आणि ग्रामीण पोलीस आणि उपविभागीय पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला. यावेळी सोनालीची हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज तेव्हाच व्यक्त करण्यात आला होता. त्या दृष्टीनं पोलिसांनी तपास सुरू केला होता. या प्रकरणातील दोन आरोपींना कारंजा पोलिसांनी अटक केली आहे. संदीप गायकवाड आणि किशोर उर्फ बाबू कोवे अशी या दोन्ही आरोपींची नावे आहेत. या आरोपींनी महिलेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता. त्या महिलेनं विरोध करून गावात तक्रार करण्याची धमकी दिली. यानंतर आरोपींनी धारदार विळ्यानं तिची हत्या केली, अशी कबुली आरोपींनी पोलिसांकडे दिली आहे. महिलेचा मृतदेह गावालगतच्या शिवारात आढळून आल्यावर पोलिसांनी तपास सुरू केला होता. गोपनीय माहितीच्या आधारे संशयित संदीप गायकवाडला नांदुरा रेल्वे स्टेशनजवळ अटक करण्यात आली. चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्याचा साथीदार किशोर कोवेचाही गुन्ह्यात सहभाग असल्याचं उघड झालं. सध्या दोन्ही आरोपी कारंजा पोलिसांच्या ताब्यात आहेत. पोलीस या प्रकरणी पुढील तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.